शेजारच्या गावात एक बलाढ्यसावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडी मारली त्याला समाधानाचं भरता आलं आनंद त्याच्या हृदयात मामेनासा झाला त्यानं त्या ते गावाकडे पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडे जुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगांनी गर्दी केली होती ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबडदोबड दिसत होते त्या अकराळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता वारा मंद वाहत होता त्यामुळे ते घनदाट जंगल कर करत आणि त्या जंगलात बसलेली ती पन्नास झोपडी भेदरलेली होती जुने पत्रे चटया फळ्या पोती यांनी तिथं घरांचा आकार घेतला नि त्या घरात माणसं राहत होती बेकार वस्तूंनी तिथं बेकारांवर चा धरली होती दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं आता तिथं स्थिरावली होती सर्वत्र चुली पेटल्या होत्या हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता पोरं खेळत होती एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचारमग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली होती त्याला त्या ते मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबुळत होता त्याची लाडकी लेख नाबदास जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापत होती हा भीमा अंगापिंडानं जबरा होता तो भर पैलवानासारखा दिसे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारणेच्या काठी होतं पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सगळी मुंबई पालथी घातली पण त्याला काम मिळालं नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्याची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत त्यामुळे त्या त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगरात जवळ येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्करच देत होता त्यानं टिकाव घेताच डोंगर सरकत होता त्यानं सुतकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार पण त्याच्यावरती चांगलाच खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत होता परंतु सहा महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुराड कोसळली तो एका सकाळीच कामावरती रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबावला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली क्षणात तो विमंचनेच्या डोहात बुडाला उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातली कापडं काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावरती थांबला तिथं त्यानं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तोच त्याची नजर एका राखेच्या ढिगाऱ्यावरती स्थिरावली ती राख मड्याची होती जळकी हाडं सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खुळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल बिचारं कंटाळूनच मेलं असेल सुटलं असेल एकदाचं असं मनाला सांगू लागला आपणही असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदा रडत बसेल बायको मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखेच्या ढिगाऱ्यावरती काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे झाला त्याने वाकून निरखून पाहिलं तर तिथे एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून मुठ्ठी दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मड्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मड्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्या दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातील मसनवाटे तुडवू लागला प्रेताची राख जमवून तो चाळणीनं चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी नद पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राग चाळीत होता अग्नीच्या दाबाने प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं त्याचा त्यानं ठाव घेतला जळकी हाडं चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवट्या फोडी मनगट कुटी पण सोनं मिळवी संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येते वेळी नाबद्यासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमाप्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे आणि मरणे यातील अंतरच त्याला कळेनासे झाले होते ज्याच्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती राख गरीबाची अशीच त्याची ठाम समजूत होती मरावं तर श्रीमंतानं आणि जगावं तर गरीबानं गरिबानं मरूच नाही असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असं तो शेजाऱ्याला दरडावून सांगत असो जो मरते समयी तोळाभर सोन दाडेत घेऊन मरतो भाग्यवान तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं बेकारीच्या उग्रतेने त्याला उग्र केलं होतं तो रात्रंदिवस मसणवाटी धुंडाळीत होता मड हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मड्याशी एकरूप झालं होतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोन भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेऊ लागला आज कुठेतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठे जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठेतरी दुसरं काम करा मडं मड्याची राग सोनं संसार हे सारंच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तू चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करीन त्यांचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवाट्यात भूतं असतात असं तुला कोणी सांगितलं अगं ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेल्याही त्या मसनवाट्यात कुसतात भूतांची पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्याचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरुकुर म्हणाला मुंबई चाळून मला काम मिळालं नाही पण मड्याची राग चाळून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले पण आता सहज ती राख मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता होती नी भीमा निघाला होता भीमा अंधारातून निघाला होता त्यानं डोकीला टापर बांधली होती वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधलेली होती काखेत एक अणिदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी लुगडं एक परकर पोलका खजूर एवढाच विचार करीत होता आज तो बिथरला होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणी गंभीर होत होतं मध्येच एखादं कोल्याचं टोळकं हुक्की देऊन पळत होतं एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठेतरी घुबडं गुत्कार करून बेसुरतेत भर घालीत होती त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होतं कानोसा घेत भीमा गावाच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसूम झाली होती अधूनमधून मधून कोणीतरी खाकरत होतं एखादा दिवा डोळे मिचकवित होता परिस्थिती अनुकूल आहे हे पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात शिरून त्या आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या किरड्या बाजूला सारीत या गोरीवरून त्या गोरीवर उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेपनिशी जाऊन कडी ओढून पाहू लागला एका रांगेनं तो नीर काढीत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळं अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करत होता त्याला घाम फुटला होता मी तो हरपला होता मध्यरात्रीपर्यंत त्यानं सारं स्मशान चाललं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोहोचला आणि भयचकित होऊन मटकन बसला वर भरभर होतं भरभरत होतं मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या जणू कोणीतरी दातच खात असावं असं ऐकू येत होतं आणि त्यातून भयंकर गुरगुर उठत होती कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तो पुढे सरकला तो सर्व काही शांत झाला आवाज येईनासा झाला परंतु तोच कुणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटखन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली आयुष्यात आज तो प्रथमच भयभीत झाला होता परंतु दुसऱ्या क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळचं ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोली जमवून तिला चौफेर उकरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घडी पाडायला आरंभ केला होता गोर उद्ध्वस्त करण्याचं काम ती करत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मड्याजवळ कोण जाणार ईर्षेनं ती एकमेकांवरती गुरगुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एक एकवटून माती ओढत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो झपकन त्या गोरीवर जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्यानं त्या ते कोल्ल्यांच्या टोळीवरती हल्ला चढवला अचानक झालेल्या त्या भडीमारानं कोल्ली चमकली चमकली मुरवून बसली तसा भीमाला चेव आला कोल्ह्याआधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला आणि त्याचवेळी कोल्ह्यांनी भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाट होऊन भीमावरती धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरचं पोतं झटकून त्यानं हातातली पार सरळ सरळ धरली तो कोला पुन्हा भीमावरती धावला आणि त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला कोला पुढे येताच त्यानं दणका दिला झपाट्यानं कोला गारज झाला बाजूला पडून त्यानं पाय खोडून प्राण सोडला निरणधुमाळी सुरू झाली पुन्हा भीमा गोर उकरू लागला आणि मग सर्व कोली त्याच्यावरती तुटून पडली भयंकर युद्धाला आरंभ झाला भीमानं निम्मी गोर उकळून मडे अर्धे उघडे केले होते पण कोल्यांच्या हल्ल्यापुढे तो भांबावून गेला आणि हातात पहार घेऊन त्यानेही प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूने कोली त्याच्यावरती धावत होती आणि जिकडून कोले येईल तिकडे तो दणका मारत होता कोल्हे तिरपडून पडत होते आणि अचानक लचका तोडून पळत पण होते गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मड्यासाठी आपली सर्व पणाला लावून तो लढत होता पशु आणि मानव यांचा मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं कितीतरी उशिराने कोल्ह्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती सर्व कोल्ली विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतील ते प्रेत काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला तोच पुन्हा कोली तुटून पडली आणि पुन्हा हाणे मारायला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काकेत हात घालून जो राहणं ते प्रेत उपसून वर काढलं मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मड त्याच्या पुढं त्या गोरीत उभं होतं त्याने चपळाई करून त्या प्रेताचा हात चापचून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमानं ओबडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं त्याच्या तोंडात बोटं घातली पण प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती क्षणात त्यानं आपली पा पहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूने ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूने त्यानं आपली बोटं त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याच वेळी धबा धरून बसलेल्या कोल्ल्यांनी कोल्हेकुई केली सर्वांनी हुकी देऊन पळ काढला पण त्यांच्या ओरडीनं गावातली कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जागं केलं अरं कोळ्यांनी प्रेत खाल्लं कोल्ल्यांनी प्रेत खाल्लं चला असं कोणीतरी ओरडलं आणि ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून तुन एक अंगठी काढून खेशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाढीत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिले आणि बोटं काढून नंतर पहार काढण्याच्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली घटकन त्याची दोन बेटं प्रेताच्या दातात अडकली अडकीत त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली वाल आणि त्याचवेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येत असलेली दिसली तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोटं काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याच्याकडे येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्याने हातातली लोखंड प्रेताच्या टाळूवरती जोरात मारलं आणि त्या दणक्यानं त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दाद बोटात रुतून बसले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आपणाला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील नाही तर मारून मारून पोलिसांची हवाली करतील असं वाटून भीमा आगतिक झाला वैतागला निर्माण झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर प्रहार करू लागला मडव्या सोड मला तो जोरान ओरडला गावकरी जवळ होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार प्रेताच्या जबड्यात घातली आणि मग हळूच बोटो ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिटकून लोबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली त्याच दिवशी डॉक्टरनं भीमाची दोन बोटं कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलासारखा रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता ही कथा अण्णाभाऊ साठे लिखित आहे तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा